आश्रमशाळा सोनखांब येथे प्रवेशोत्सव उत्साहात साजरा. सोनखांब, तालुका नवापूर, पश्चिम खानदेश भिल्ल सेवा मंडळ नंदुरबार संचालित अनुदानित प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा सोनखांब येथे 16 जून रोजी इयत्ता पहिलीचा प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प नंदुरबारचे संपर्क अधिकारी श्री प्रवीण कोळी, श्री प्रल्हाद दादा गावित, शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा श्रीमती रायलीबाई वसावे, उपाध्यक्ष श्री मनसुखदादा गावित यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात प्रभात फेरी आणि रॅलीने झाली. बँड पथकाने नवीन विद्यार्थ्यांचे स्वागत केले. इयत्ता पहिलीच्या नवप्रवेशित विद्यार्थ्यांचे औक्षण करून त्यांना पुस्तके, गुलाब पुष्प आणि चॉकलेट देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी सेल्फी पॉईंटवर विद्यार्थ्यांसह पालकांनी सेल्फी काढण्याचा आनंद घेतला. प्राथमिक मुख्याध्यापक श्री दिनेश मोरे यांनी शाळेची गुणवत्ता आणि विविध उपक्रमांची माहिती दिली, तर माध्यमिक मुख्याध्यापक श्री अंकुर मुळे यांनी विद्यार्थ्यांना शिस्त, नियमितता आणि अभ्यासाचे महत्त्व सांगितले. विद्यार्थ्यांचे आगळे वेगळे स्वागत आणि सेल्फी पॉईंट पाहून पालकांनी समाधान व्यक्त केले. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांनी भोजनाचा आस्वाद घेतला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री विलास कदमबांडे यांनी केले, तर श्रीमती प्रतिभा वाकचौरे यांनी आभार प्रदर्शन केले. श्रीमती रेखा खेडकर, श्री मालजी गावित, श्रीमती शारदा पानपाटील, श्री चंद्रकांत मराठे, श्रीमती शीतल हंडे, श्रीमती योगेश्वरी पाडवी, श्रीमती निर्मला गावित, श्री कुमार योगेश खर्डे, श्री दुर्गेश पाटील, श्रीमती स्वाती जाधव आणि सर्व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. सम्राट V7 न्यूजसाठी मुख्य संपादक रसिक गावित यांचा रिपोर्ट.